नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत अळूवडी. अतिशय सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, कमी वेळ लागणारी आहे, त्याचबरोबर चटपटीत लागणारी देखील आहे. रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी अळूचं पान घेतलेलं आहे आणि त्याच्या मागचं देठ जे आहे ते सुरीच्या साहाय्याने आपण कट करून घेणार आहोत. अतिशय सॉफ्टली हे कट होऊन जातं आणि जर हार्ड असेल तर तुम्ही वरचं देठ जे आहे ते कट करून तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने तुम्ही लाटून घेऊ शकता. त्याचबरोबर एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी इतकं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी घालणार आहे 1 चमचा म्हणजेच 1 टीस्पून इतकं तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील इथे मी घालून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचा इतकं हळद, 1 चमचा इतकी धन्याची पूड जी आहे ती घालून घेणार आहे. त्याचबरोबर 1 चमचा इतकं जिऱ्याची पावडर देखील घालून घेणार आहे. त्याचबरोबर तिखटानुसार तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही तिखट घालू शकता. इथे मी 1 चमचा इतकं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे घालून घेणार आहे 1 चमचा तीळ जे आहेत पांढरे तीळ, ते हलकेसे मी ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत, ते देखील याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये 1 चमचा इतका किसून घेतलेला गूळ घालून घेणार आहे. त्याचबरोबर 2 ते 3 चमचे इतकी चिंच जे आहे ते मी अर्धी वाटी पाण्यामध्ये भिजत घातली होती एक 15 ते 20 मिनिटापूर्वी. ते आपण 2 ते 3 चमचे इतकं पाणी जे आहे ते घालून घेणार आहोत चिंचेचं आणि हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. एकत्र करत असताना आपण थोडासा पाण्याचा शिपका देखील घालणार आहोत. पाण्याच्या मदतीने आपण हे सगळं पीठ जे आहे ते एकसारखं करून घेणार आहोत. या पद्धतीने एकही गुठळ्या राहू नये अशा पद्धतीने आपण हे पीठ जे एकसारखं फेटून घेणार आहोत. या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारचा सोडा वगैरे वापरणार नाही आहोत. इथे मी तिखटासाठी लाल तिखट वापरलेले आहे, पण या ठिकाणी तुम्हाला हिरवी मिरचीचा ठेचा वापरायचा असेल तो देखील तुम्ही इझिली वापरू शकता. त्याची देखील अळूवडी देखील अगदी छानच होते, चविष्ट होते. आता मी काय केलेलं आहे, अळूचं पान घेतलेलं आहे, ते उलटं ठेवलेलं आहे आणि जे आपण बॅटर बनवलेलं होतं ते हलकंसं लावून घेणार आहे. लक्षात असू द्या, जास्त जाडसर थर लावायचा नाहीये, जेणेकरून अळूच्या पानांचं देखील चव यायला हवी, नाहीतर नुसत्या पिठूळ लागतात अळूवड्या. त्याचबरोबर आपण आणखी एक पान ठेवून त्याच्यावर देखील जे मिश्रण आहे ते लावून घेणार आहोत. इथे मी 4 पानं जे आहेत ते घालून घेणार आहेत, एकावर एक करून मिश्रण लावत जाणार आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर पानं लहान असतील किंवा मोठी असतील तर तुम्ही त्याचा रोल कितपत लहान कितपत मोठा हा तुमच्या मनावर आहे. आता इथे मी 4 पानांचा रोल करून घेणार आहे. त्यासाठी सगळं चारही पानांना एकावर एक असा लेअर करून घेतलेला आहे. एका साईडचं पान अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर समोरचं पानाची जे साईड आहे ती देखील फोल्ड करायची आहे आणि त्याच्यावर देखील आपण पीठ जे आहे ते लावून घ्यायचं आहे. याचप्रमाणे आपण रोल करून घेणार आहोत. आणि लक्षात असू द्या, आपण याच्यामध्ये जी मी ट्रिक सांगितली होती की आपण चिंचेचं पाणी घालायचं आहे, त्याने आहे ना आपल्या कुठलं कसलंही पान असलं त्याची वडी केली तर खाजत नाही. बऱ्याचदा काय होतं, अळूवडी आवडते, करतो, खायला घेतो, पण ते खवखवते घशामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला अळूवडी नीट खाता येत नाही. तर असं काही होणार नाही. तुम्ही इथे जर चिंचेचा आगळ घातला तर तुम्हाला मात्र घशाचा कुठलाही त्रास होणार नाही किंवा वडी जी आहे ती खवखवणार नाही. या पद्धतीने रोलला मी आणखी थोडंसं बाहेरून देखील पीठ लावून घेणार आणि दुसरीकडे मी आहे ना पाणी बॉईल व्हायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण जे आहे ना चाळण ठेवणार आहोत. चाळणीला हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण जो रोल केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे, म्हणजेच ठेवायचा आहे. आणि 15 मिनिटं आपण छान स्टीम देऊन घेणार आहोत. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू हायवर असायला हवी आहे. या पद्धतीने रोल जो आहे तो आपण ठेवून देऊया. या ठिकाणी तुमच्याकडे स्टीमर जरी नसेल तर तुम्ही ही पद्धत जी आहे ती वापरू शकता. आता एक 15 मिनिटांनी आपण भेटूया. 15 मिनिटांनंतर रोल जो आहे तो थंड झाला की मग आपण तो काढून घ्यायचा आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे त्याचे काप करून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही असे मी करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. रोल जो आहे तो अगदी थंड झालेला पाहिजे, त्यानंतरच आपण कट करायचा आहे, नाहीतर आपल्या वड्या ज्या आहेत ते तुटू शकतात. या पद्धतीने बघू शकता किती छान लेयर्स आलेले आहेत. या पद्धतीने आपण सगळे जे काप आहेत ते करून घेणार आहोत आणि बाकीचं उरलेलं जो रोल आहे तो तुम्ही फ्रीजमध्ये अगदी ठेवू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण पॅनमध्ये तेल घालून घेणार आहोत आणि आपण डीप फ्राय नाही करणार आहोत, आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. जर तुम्हाला तेलकट आवडत असेल किंवा कुरकुरीतच खायचं असेल खूप जास्त, अशा देखील कुरकुरीतच होतात, कारण आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. पण तुम्हाला जर डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही ते देखील करू शकता. या पद्धतीने अगदी कमी तेलाचा वापर करून आपण अतिशय उत्कृष्ट अशी अळूवडी तयार केलेली आहे. पाहू शकता दिसायला इतकी छान दिसते, खायला किती टेस्टी असणार आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.